दरवर्षी शाळा सुरू होण्याच्या अगोदर आपल्या सगळ्या पालकांसमोर एक प्रश्न असतो दरवर्षी, की माझ्या पाल्याला क्लासेस लावायचे, ऑनलाईन लावू की ऑफलाईन लावू? ऑनलाईन लावायचे तर का लावायचे आणि ऑफलाईन लावायचे तर का लावायचे? ऑफलाईनमध्ये आपण दरवर्षी क्लास लावले, विद्यार्थी जात होता, विद्यार्थी शिकत होता, काही गोष्टींचा त्याला फायदा झालाही, पण आता ऑनलाईन क्लासेसचं वरदान आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि म्हणून दरवर्षी आमच्या महाराष्ट्रातल्या पालकांसमोर हा प्रश्न, जून महिना सुरू झाला, शाळा सुरू होणार आहे की लगेच क्लासेसचा प्रश्न येतो, ऑनलाईन लावू की ऑफलाईन लावू? मग जर ऑनलाईन आणि ऑफलाईन लावू या कन्फ्युजनमध्ये पालकच असतील तर मध्ये आमच्या पाल्याचं काय होतं? पप्पा म्हणतात ऑनलाईन लावायचे, मम्मी म्हणते नाही नाही ऑफलाईन लावायचं, जवळ आहे. पप्पा म्हणतात नाही नाही ऑनलाईनला थोडी फीज कमी आहे, एवढ्या सगळ्या सुविधा मिळतात. ऑफलाईनला आई म्हणते की जवळ आहे, जायला जवळ आहे, यायला जवळ आहे, घ्यायला जवळ आहे, ऑफलाईन लावायचं. या सगळ्यामध्ये पहा याचं काय झालं? मग हे जर क्लासेस आपल्याला लावायचे असतील तर मला पालक मित्रांना एक गोष्ट सांगायची की पालक म्हणून आपण आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचा विचार करणार आहोत की नाही? आपल्या पाल्यासाठी या समाजामध्ये आपण राहतो, या समाजामध्ये माझा पाल्य जर क्लासेसला जाणार आहे, तो ऑनलाईन असो की ऑफलाईन असो, पण काही गोष्टी, काही मुद्दे मी तुमच्यासमोर मांडू इच्छितो आणि या मुद्द्याचा तुम्ही नक्की विचार कराल याची मला खात्री आहे. मी तुमच्यासमोर काही मुद्दे मांडतो. पहिला मुद्दा, आपण सगळेजण आज व्यस्त आहोत. आज आपल्याला उत्पन्नासाठी नवरा आणि बायको आपल्या दोघांनाही काम करावं लागतंय. दोघंही नोकरी करतायत किंवा एक जण नोकरी एक जण व्यवसाय करताय. आपण सगळं का करतोय? हे नोकरी आणि व्यवसायामध्ये आपण व्यस्त आहोत. कशासाठी व्यस्त आहे? काय चाललंय आपलं? तर या लेकरांची सगळी स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी आपण रात्रंदिवस काम करतोय. लेकरू काहीतरी सांगू इच्छित आहे, काहीतरी बोलू इच्छित आहे, आपण त्याच्यासोबत कम्युनिकेट नाही, आपण त्याच्याकडे बघत पण नाहीये. ही आपली आजची परिस्थिती आहे. हा मुद्दा मी तुमच्यासमोर महत्वाचा मांडला. पुढचा मुद्दा मी मांडू इच्छितो की जर तुम्ही क्लासेस लावताय तुमच्या पाल्याला, तुम्ही एक गोष्टीचं भान ठेवा. मुंबईमध्ये झालेलं गैरवर्तन, मुंबईमध्ये विद्यार्थिनीसोबत झालेलं गैरवर्तन शाळेमधलं, नागपूरमध्ये विद्यार्थिनीवर झालेला ॲसिड हल्ला असेल आणि दररोजचा छळ हा तर चालूच आहे, चालूच आहे, वर्षानुवर्ष चालूच आहे. मग विद्यार्थ्यावर होणारे जे अटॅक आहेत, विद्यार्थ्यावर होणारे जे हल्ले आहेत, एक पालक म्हणून आपल्या मुलीचा, आपल्या मुलाचा विचार आपल्या सगळ्यांना करावा लागणार आहे.
आणि क्लासेस लावताना हा विचार आपल्याला नक्की करायचा आहे. आणि हा विचार जर आपण केला नाही तर आपल्यासोबत काही अडचणी येऊ शकतात. याचबरोबर हा एक मुद्दा जो नैसर्गिक आहे की अनियमित कधी पाऊस येतो, कधी चिडचिड होते, क्लासेस बुडतात, 4-4 5-5 6-6 7-7 दिवस लेकराला क्लासला जाता येत नाही. तीव्र उन्हाचा तडाखा असतो. आमच्या नागपूरमध्ये, विदर्भामध्ये भरपूर ऊन पडतं. जेव्हा थंडी पडते लेकरू कुडकुडत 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 क्लासला जातं, बर्फाचा गोळा झाल्यासारखं. याही गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागेल, कारण वर्षभर लेकराला क्लास करायचा आहे, वर्षभर. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये काही गोष्टी ऑफलाईन मध्ये चांगल्या आहेत ना, मिळतात आपल्याला, की त्याला वैयक्तिक लक्ष देता येतं. पण किती क्लासेसमध्ये वैयक्तिक लक्ष देता येतं हाही मुद्दा आहे. आणि मग आपल्या समोर एक आत्ताच 21व्या शतकामध्ये कोरोनानंतर एक मोठा आणि चांगला उत्तम पर्याय क्लासेसचा उभा राहिला, तो राहिला ऑनलाईन क्लासेसचा. मग ते झूमवर आणि गुगल मीटवर घेतलेले हे क्लासेस नाही म्हणत मी, शैक्षणिक स्टुडिओतून प्रॉपर घेतले जाणारे ऑनलाईन क्लासेस जॉईन करा ऑनलाईन. आणि मग हे क्लासेस जे ऑनलाईन क्लासेस लावायचं जर विद्यार्थ्याने ठरवलंय, ऑनलाईन क्लासेस लावायचं जर त्याने ठरवलंय, तर ऑनलाईन क्लासमध्ये त्याला काय मिळणार आहे? ऑनलाईन क्लासेस हा एक असा पर्याय आहे की ज्यामध्ये त्याला घरी बसून शिकता येतं. कुठल्याही प्रकारचा रस्त्यावर होणारा हल्ला त्या विद्यार्थ्यावर होणार नाही. ऊन वारा पाऊस याचा फरक त्याच्या शेड्यूलवर पडणार नाही. जो क्लास त्याचा लाईव्ह ठरलाय त्याच वेळेला तो क्लास सुरू होईल आणि या सगळ्या अडचणीमधून त्याची मुक्तता होईल. तुम्ही व्यस्त आहात, तुमच्या कामात व्यस्त राहा, तुम्ही नोकरीत व्यस्त आहात, तुम्ही व्यवसायात व्यस्त आहात, तुमच्या कामात तुम्ही व्यस्त राहा. लेकरू त्याच्या वेळेला लॅपटॉप खोलणारे, त्याच्या वेळेला ते लाईव्ह लेक्चर करणारे, त्याच्या वेळेला ते टॅब खोलणारे, त्याच्या वेळेला ते लाईव्ह लेक्चर करणारे, ते स्वयंभू होणारे, स्वावलंबी होणारे. तुम्हाला त्याला सोडायला 1 तास, आणायला 1 तास, क्लास होता 1 तास, 3 तास वेळ दिला 1 तासासाठी. एवढा वेळ आपल्याकडे आहे का? एवढा वेळ आपल्याकडे नाहीये. आणि म्हणून हा वेळ वाचवायचा आपल्याला. आपल्या समोर पर्याय आहे की ऑनलाईन क्लास लावायचे आहेत, पण कोणते? जे शैक्षणिक स्टुडिओतून घेतले जातात प्रॉपर, ज्याची क्वालिटी क्लॅरिटी एक नंबर असते. माझ्या पिल्लासाठी मी जर पैसे भरणारे आपण पैसे, तर त्या पैशाचं मला काय मिळतं मोबदला, याचाही विचार होणं आवश्यक आहे.
आणि म्हणून आपल्याला आपल्या समोर एक पर्याय देतो, Master Mind Scholarship Academy, महाराष्ट्रामधील एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म जो शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये काम करतो. इयत्ता पहिलीपासून तर इयत्ता आठवी पर्यंत, मग मंथनची परीक्षा असेल, सगळ्या प्रज्ञाशोध असतील, स्कॉलरशिपचं फाउंडेशन असेल, पाचवी आठवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, आठवीची NMMS ची परीक्षा, याचं ऑनलाईन लाईव्ह बॅचेस आपल्या असतात. आता 2025-26 ची बॅच ही 19 मे 2025 ला सुरू झाली. पाचवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, आठवी स्कॉलरशिप आणि आठवी NMMS. या बॅचेसमध्ये तुम्हाला वर्षभर लाईव्ह मार्गदर्शन केलं जाणार आहे. त्याचबरोबर हे सगळे लेक्चर आपल्या ऍप्लिकेशनमध्ये सेव्ह राहणार आहेत. याची क्वालिटी एकदा चेक करा, लेक्चरची क्वालिटी चेक करा, खणखणीत ज्ञान आहे. आणि म्हणूनच तुम्हाला या ठिकाणी सगळ्या पालकांना आग्रह करतो, ऑनलाईन क्लास लावायचे तर ते एक नंबरचे ऑनलाईन क्लास लावायचे आपल्याला. आपली टीम आहे, मी तर तुम्हाला ओळखू येतोच आहे. हे बघा, पहिलाच नवनाथ गीते, मराठी आणि इंग्लिश शिकवतो, पाचवी आठवी स्कॉलरशिप नवोदयमध्ये. शिंदे सर, आदरणीय शिंदे सर, गणित आणि बुद्धिमत्ता विषय महाराष्ट्रामध्ये स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये गणित बुद्धिमत्ता विषय शिकवणारे टॉपचे शिक्षक आदरणीय शिंदे सर. मारुती शेळके सर गेल्या 18 वर्षापासून अध्यापन क्षेत्रामध्ये लेखक आहेत, अनेक पुस्तकं त्यांचे प्रसिद्ध आहेत. प्रमोद बोटे सर सामान्य विज्ञान हा विषय शिकवतात. आणि म्हणून शालेय जीवनातील विद्यार्थ्यांना आजच्या या स्पर्धा परीक्षेमध्ये घडवण्यासारखी आमची ही टीम तयार आहे. मग जर तुम्हाला ऑनलाईन क्लास लावायचे असतील तर तुम्हाला काही गोष्टी पाळाव्या लागतील, तुमच्या पाल्याला तुम्हाला काही गोष्टी सांगाव्या लागतील. त्यातली पहिली गोष्ट, जर ऑनलाईन क्लास करताना विद्यार्थ्यांनी पालकांनी ही थोडी काळजी जर घेतली तर काय होऊ शकतं? लाईव्ह लेक्चरची जेव्हा वेळ असेल, क्लासची वेळ असेल, ती वेळ पाळा, ती वेळ पाळा. ज्यावेळेस लेक्चर सेव्ह होतात ऍप्लिकेशनमध्ये ते पुन्हा पुन्हा पहा. ऑफलाईन क्लासमध्ये एकदा सर शिकून गेले, मॅडम शिकून गेल्या, फार छान शिकवतात, पण एखादी कॉन्सेप्ट समजून सांगितली आणि माझ्या लेकराला नाही समजली, एकदा विचारेल बिचारा, दोनदा विचारेल, तीनदा विचारेल, लाज वाटते नंतर की यार मला समजलंच नाही, 5 वेळा विचारलं सरांना, नंतर ते लाजून विचारणार नाही, विचारणार नाही, विचारायचं सोडून देईल, तो त्याचा न्यूनगंड होईल. इथं कुणालाच विचारायची गरज नाही. सर एकदा लेक्चर घेऊन गेले, तुम्हाला वाटलं गणिताचं शिंदे सरांनी एखादा टॉपिक शिकवला नाही, तुमच्या डोक्यात घुसला, 10 वेळेस बघा, 20 वेळेस बघा, 100 वेळेस बघा, लेक्चर आयास सेव्ह राहणार आहे, आयास सेव्ह राहणार आहे. हा आपला सगळ्यात मोठा प्लस पॉइंट आहे. मोबाईल, टॅब, लॅपटॉप, कॉम्प्युटरवर अभ्यासाव्यतिरिक्त खेळायचं नाही, खेळत बसायचं नाही. पालकांनी थोडंसं तिथं लक्ष द्यायचं.
पालकांनी जर चार पावलं चालण्याची तयारी ठेवली, आमची रस्ता चालण्याची तयारी आहे, पूर्ण रस्ता चालण्याची तयारी आहे. या तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे ऑनलाईनच्या या विश्वामध्ये, ऑनलाईनच्या या शालेय स्पर्धा परीक्षेच्या विश्वामध्ये सर्व विद्यार्थ्यांना एका मिशनने उद्याच्या भारताचे भविष्यातले डॉक्टर, भविष्यातले इंजिनियर, भविष्यातले कलेक्टर, भविष्यातले IPS घडवण्यासाठी आम्ही सगळेजण सिद्ध आहोत. तुम्ही या आणि आपण मिळून हे सगळं कार्य करूया. आपल्याला ऑनलाईन क्लासेस बाबत कोणती माहिती पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. थांबतो या ठिकाणी. धन्यवाद. Thank you.